केंद्रात इंडिया आघाडीचे सरकार आले नाही, काही जागा कमी पडल्या. मोदी सरकारला चंद्राबाबू नायडू व नितीश कुमार यांनी पाठिंबा दिला, पण हे कधीही पाठिंबा काढून घेऊ शकतात. त्यामुळे वर्षभरात केंद्रातील सरकार देखील पडेल अशी स्थिती आहे. देशाचे संविधान बदलण्यासाठी लोकसभेला भाजपने चारशे पारचा नारा दिला. जनतेने त्यांची जागा दाखवली. आता विधानसभेच्या निवडणुकीत एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे हा नारा देत आहेत. त्यांना जाती धर्मात भांडणं लावून हिंदुत्वाचा बाजार मांडायचा असल्याचा आरोप काँग्रेसचे नेते खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी केला. चंद्रकांत हंडोरे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देशाचे संविधान बदलण्याचा डाव आखला होता. लोकसभेच्या निवडणुकीत त्यासाठी चारशे पारचा नारा देखील दिला. मात्र जनतेने हे कारस्थान उधळून लावले. लोकसभा निवडणुकीत एकतीस खासदार महाविकास आघाडीचे निवडून आले आहेत. राज्यघटना अबाधित राहण्यासाठी सोनिया गांधी व राहुल गांधी यांचे कायम प्रयत्न असतात. त्यामुळे दलित समाज काँग्रेसच्या पाठीशी आहे, असे ते म्हणाले. राज्यात जाती धर्मामध्ये भांडण लावण्याचा प्रकार भाजपमध्ये सुरू आहे. आता भाजपने एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे हा नवा नारा दिलाय, पण जनताही काँग्रेसला साथ देणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधारावर एकशे चोपन्न विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला मताधिक्य मिळाले. राज्यात चांगले वातावरण आहे, त्यामुळे एकशे ऐंशी ते एकशे नव्वद जागा महाविकास आघाडीच्या निवडून येण्यात कोणतीही अडचण नसल्याचे खासदार हंडोरे यांनी सांगितले.
आणि ही जातीयवादी भूमिका घेणारे भाजप सरकार आणि तिथं इथं त्यांची निवडणूक लढवणारे त्यांचे प्रतिनिधी ह्यांना मोठी चपराक बसली असती. परंतु नितीश बाबूचं आणि चंद्राबाबू नायडूचं नीती आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर असल्यामुळं येणाऱ्या वर्षभरामध्ये काही उलथापालथ होऊ शकते आणि केंद्रातलं सरकार गडबडू शकतं. त्यांनी जातीयवाद, धर्मवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये फूट पाडून जनतेमध्ये फूट पाडण्याचं कट कारस्थान यांनी रचलेलं आहे. आणि एवढं करून सुद्धा आता ते सांगतायत एक है तो सेफ है, ही मोदींची घोषणा आणि ह्यांची घोषणा आपले उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बटेंगे तो कटेंगे. अरे हा काय प्रकार आहे कळत नाही. तुम्ही हा देश तोडण्यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न करताय. तुम्ही पंतप्रधान असून सुद्धा तुम्हाला या हा देश एकसंघ ठेवता येत नाही आणि मग एकत्रित आल्यानंतर सगळे सेफ होऊ, हे अत्यंत पोकळ अशी घोषणा त्यांची ठरलेली आहे. आणि तोच मुद्दा यांना सुद्धा लागू होतो, योगींना. अशा पद्धतीनं.